नमस्कार मित्रांनो, तर आपण आज आलेलो आहे आमच्या गावचा पोळा बघायला. पोळा म्हणजे तान्हा पोळा बघायला. तर तुम्ही बघू शकता इथे किती सारी गर्दी आलेली आहे. संपूर्ण गाव इथे तान्हा पोळा बघायला आलेला आहे. तर तुम्ही बघा किती गर्दी इथे दिसून राहिलेली आहे. ही बघा, संपूर्ण गाव इथे आलेला आहे. या तान्हा पोळ्यामध्ये एकूण 1000 ते 1100 छोटे मोठे नंदी यांनी सहभाग घेतलेला आहे. तर यामध्ये आम्ही सुद्धा इथे सहभाग घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, जशूनी पण एक छोटासा नंदी आणलेला आहे. तर तुम्ही त्याला दाखवते मी जशूचा नंदी. हे बघा, जशू काय करत आहे. जशूचा छोटासा नंदी आहे, हिने पण छोटासा नंदी आणलेला आहे. बघा तुम्ही जशूचा नंदी, छोटासा नंदी हिने आणलेला आहे. बघा जशू कशी करून राहिलेली आहे.
स्टेजवर यावं. पिंटू भाऊ खाटीक. किशोर चिठ्ठीनुसार प्रथम क्रमांक ग्रामपंचायततर्फे फक्त. प्रथम क्रमांक वेदिका संजय चानेकर. द्वितीय क्रमांक आहे प्रयास.
तर तुम्ही बघू शकता इथे खूप सारे बक्षीस वितरणाचे कार्यक्रम सुरू आहेत. यामध्ये आमच्या जे विधानसभेतील जे आमदार आहेत बंटीभाऊ भांगडिया यांनी इथे लहान मुलाच्या तान्हा पोळानिमित्त बक्षीस वितरणाचा कार्यक्रम यांनी आयोजित केलेला आहे. तर खूप सारे बक्षीस या तान्हा पोळानिमित्त बंटीभाऊ भांगडिया यांच्याकडून वाटप करण्यात आलेले आहे. तर तुम्ही बघू शकता, जशूला पण हे छोटेसे गिफ्ट देण्यात आलेलं आहे. हे प्रोत्साहनपर बक्षीस आहे. यामध्ये आणखीसुद्धा खूप बक्षीसचा जे कार्यक्रम वितरण करण्यात आलेलं आहे. तुम्ही बघू शकता, प्रथम बक्षीस, द्वितीय बक्षीस, तृतीय बक्षीस आणि प्रोत्साहनपर बक्षीस. तर इथे तर बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू असताना अचानक इथे पाणी सुरू झालेलं आहे. तुम्ही बघू शकता, पाणी आल्यामुळे सगळे लोक इकडे तिकडे पडू लागलेले आहेत, कारण की पाणी जोरात येऊ लागलेलं आहे आणि सगळे लोक आपापले नंदी, छोटे मुलं घेऊन जिथे जागा मिळेल, जिथे आशेचं एक ठिकाण मिळेल तिथे जाण्याकरता पडू लागलेले आहेत. आणि इथे पण बघा, इथे पण भरपूरसे असे लोक जमा झालेले आहेत. त्यामुळे जिकडे मिळेल तिकडे सर्व लोक आपापल्या ठिकाणी नंदी घेऊन, छोटे मुलं घेऊन थांबलेले आहेत. हे बघा, खूप सारा पाणी इथे जमा झालेलं आहे. खूप पाणी जोरामध्ये इथे येऊ लागलेलं आहे. आणि तुम्ही बघू शकता, सगळे लोक इकडे छत्री वगैरे घेऊन लपलेले आहेत. इथे पण लोक, भरपूरसे लोक असे लपलेले आहेत.
तान्हापोळा बघून झाल्यानंतर आम्ही संपूर्ण सर्व लोक आम्ही घरी आलो. त्यानंतर तुम्ही बघू शकता पाणी किती जोरामध्ये चालू झालेलं आहे आणि खूप वारा पण सुरू झालेला आहे. छोटासा नंदी पण बाहेर उभा पाण्यामध्ये ओला होऊन आलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता पाणी किती जोरात चालू झालेलं आहे आणि संपूर्ण लोक आपापल्या घरी थांबलेले आहेत. तर आम्ही पण आपल्या घरी पोचलो. त्याच्यानंतर पाणी खूप जोरामध्ये सुरू झालेलं आहे. हे बघा, सगळेजण तुम्हाला हाय करत आहेत. बघू शकता पाणी भरपूर रोडवरती जमा झालेलं आहे. आणि हे बघा, समृद्धी पण तुम्हाला हाय करताय, तुम्ही पण तिला हाय करा. आणि हे बघा, संपूर्ण पाणी इथे जमा झालेलं आहे, सगळं ओलं ओलं झालेलं आहे. आणि हे बघा, तान्हापोळ्याच्या पूजा करता, नंदीच्या पूजा करता माझी आई पण खाली येऊन आलेली आहे. परंतु पाण्यामुळे कुठल्याही नंदी पूजेकरता आलेले नाही आहे. परंतु आमची तयारी झालेली आहे पूजेकरता. जो पण नंदी येईल त्याची आम्ही पूजा करणार आहोत. कारण की <clears throat> महाराष्ट्रीयन भारतीयन तो त्योहारच आहे की छोटासा नंदी असला तरी पण त्याची पूजा करावंच लागते. हे बघा, तुम्ही बघू शकता पूजेचे सगळं साहित्य इथे आणलेलं आहे आणि पाणी पण खूप जोरामध्ये चालू झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, आमच्या घरासमोरचं मोठी बिल्डिंगचं एक घर आहे. आता पाण्यामध्ये हे बघा गाडी पण चाललेली आहे रोडवरती. थोडासा पाणी कमी झालेलं आहे आणि आता संपूर्ण पाणी कमी झालेलं आहे. आणि जशूने आपला नंदी पकडून लोकांच्या घरी बोजारा मागण्याकरता फिरवून आलेली आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, जशूला बोजारा देण्यात आलेला आहे. जशूच्या नंदीची पूजा झालेली आहे आणि जशू मला बोजाराने दिलेले पैसे माझ्याकडे देऊन आलेले आहे, बट मी तिला ते परत करून आलेलो आहे. तुम्ही बघू शकता आमच्या गावाकडे छोटे छोटे मुलं छोटेसे नंदी घेऊन प्रत्येक घरी जातो असतो आणि प्रत्येकाला बोजारा मागत असतो. तर इथे पण आमच्या घरी भरपूरसे असे नंदी आलेले आहे आणि यांना माझी आई बोजारा देऊन आलेली आहे. आता जवळपास.